रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुप हा हमीदपूर या ठिकाणी रात्री मुक्कामी होता आणि आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सानप महाराज ग्रुप हमीदपूरवरून साधारणतः एक पावणे सात वाजता या ठिकाणाहून पुढे हंडिया या दिशेने पुढे प्रवास करत आहे आणि अशा प्रकारचा हा सुंदर प्रवास मैयाचा आजच्या दिवसाचा सुरुवात झालेली आहे आणि खूप सुंदर या असणाऱ्या सूर्यनारायण भगवंताचंही दर्शन झालेलं आहे आणि पुढील प्रवास अतिशय सुंदर या ठिकाणी चालू झालेला आहे. आमच्या असणारे सानप महाराज यूट्यूब चॅनलचे सर्व जे काही प्रेक्षक दर्शक असतील सर्वांना अतिशय या ठिकाणी आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. मैयाच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आजचा हा दिवस अतिशय उत्साह, आनंददायक आणि सुखदायक जावो हीच मैयाच्या चरणी प्रार्थना. आणि या असणाऱ्या नर्मदा मैयाची ही सर्व भक्ती सर्वांच्या जीवनात येवो ही एक प्रार्थना सानप महाराज करतायत. अशा प्रकारचा हा सुंदर सोहळा एक तीन महिन्याचा अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा आनंद जीवनामध्ये सर्वांच्या येवो आणि सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य सर्वांना लाभो मैयाच्या कृपेने हीच प्रार्थना सानप महाराज करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. ओम मा नर्मदे हर, नर्मदे हर, मात नर्मदे हर, जटाशंकरी हर. हे गोदागाव आता या ठिकाणी नर्मदा परिक्रमेचा हा मार्ग आहे. इकडे लुजगाव आहे. हे सीताराम कुटी लुजगाव मार्ग, परिक्रमा मार्ग. नर्मदे हर. प्रभु अभी चाय पानी ले लिए है. हाँ चलो ठीक है. नर्मदे हर, नर्मदे हर.
अभी यहाँ से ये अगला गाव दाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नर्मदे हर. ही रिची, रिचीपासूनही आपण हरद्याला जाऊ शकतो. रिची नंतर ढवलपूर हा मार्गही पुढे तुम्हाला गोदेगाव एक आहे त्या साईडला, आणि आता ह्या साईडला ही मैयाच्या किनारी जाताना गोदेगाव आहे आणि त्या गोदेगावला तुम्ही मुक्काम करून साधारणतः हरद्याला उद्या दुपारी जाऊ शकता. साधारणतः इथूनही हैदा हरदा एक साधारणतः चाळीस किलोमीटर आहे आणि हंडियाई हमीदपूरवरून चाळीस किलोमीटर आहे. अशा प्रकारचं दोन्हीकडलं अंतर सारखंच आहे, परंतु हंडियाला जाताना मैयाचा किनारा भेटतो आणि इकडं हरद्याला निघाल्यानंतर मैयाचा किनारा लांब लांब जातो. म्हणून आपण ठरवायचं कुठल्या मार्गाने जायचं. नर्मदे हर हर. ये अभी हमीदपुर के आगे ढाई किलोमीटर निकलने के बाद ये रचना गांव आता है आगे. उससे पहले यहाँ एक बहुत बड़ी आश्रम है और ये महात्मा वो आश्रम चला रहे. क्या नाम है बाबा जी आश्रम का?
नर्मदा भक्ति पथ आश्रम.
अरे वाह, बहुत बढ़िया. और बहुत प्रेम से वो अपने सब परिक्रमावासियों को रुकाते हैं, चाय पानी भोजन प्रसादी सब देते हैं. नर्मदे हर, नर्मदे हर.
तो चाय पी तो है नहीं तुमने? हाँ?
या असणाऱ्या छान या अर्चना गावातून आता सानप महाराज ग्रुप पुढे चाललेला आहे. नर्मदे हर, हर, नर्मदे हर, नर्म. या अर्चना गावापासून रिची तीन किलोमीटर पुढे राहते. अशा प्रकारचा हा सुंदर अर्चना गाव. लोकही भाविक आहे. अरे भैया ठहर जाओ, नर्मदे हर.
चाय.
वो महाराज जी जब आते तो भोगते, मुझे
हाँ, तो हम अंदर रमत बाहर जामा कि महाराज जी जा रहा.
वो बुलाता है चाय पीने के लिए.
चाय पीना के लिए
वाह, बहुत बढ़िया.
लावा जा चाय पीना.
बस चलो, है मैया की इच्छा है तो चाय पियेंगे, आ जाओ. नर्मदे हर. ये अर्चना गांव. आपका क्या नाम है मैया? आपका?
अच्छा, हाँ, मैया ने बहुत बढ़िया आग्रह कर लिया, चाय पी के जाओ. और उनका कुत्ता भी बहुत बढ़िया है, वो भी सब परिक्रमावासियों को बुलाता है. नर्मदे हर, <laughs> नर्मदे हर. बहुत प्रेम करते हैं आप लोग तो. नर्मदे हर. आगे दादे गांव कितना है?
गोंदागाव.
गोंदा गांव, गोंदा गांव चार, ठीक आहे. हर. या असणाऱ्या कुत्र्याचं एक वैशिष्ट्य, परिक्रमावासी समोरून चालल्यानंतर भोकतो आणि एकदा चहा पिऊन बाहेर निघाल्यानंतर अजिबात भोकत नाही. नर्मदे हर. हर. या दादेगांव के पहले जो नदी पड़ती है या गंगा, गंजाल और गंजाल और गोमती.
वो गोमती है कि ये सफेद के पास वो गोमती है और ये नर्मदा है.
हाँ, और ये उधर से नर्मदा आती है. ये त्रिवेणी संगम है यहाँ.
हाँ,
नर्मदे हर. अभी ये त्रिवेणी संगम में हम प्रवेश कर रहे हैं. और यहाँ दत्तात्रेय मंदिर है ना, दत्तात्रेय भगवान का.
ये इनको मालूम कि भैया दत्ता मंदिर है ना ये?
हाँ, ये क्या?
हाँ.
नर्मदे हर. अभी हम नाव से गंजाल नदी पार कर रहे हैं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे त्रिवेणी संगमावरती गोदेगावला हे असणारं नर्मदा मैयाचं या ठिकाणी मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. हा त्रिवेणी संगम आहे. नर्मदे हर. ही नर्मदा मैया समोर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्म नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही गोमती नदी, ही गंजाल पुढून आलेली आणि ही समोरून येत आहे ती नर्मदा मैया. असा ह्या ठिकाणी त्रिवेणी संगम हा आहे. आणि या त्रिवेणी संगमावरती हे जुनं स्थान दत्तात्रय भगवंताचं या ठिकाणी आहे. आता सानप महाराज दर्शन घेत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, ये जो सब समाधि दिख रहे गुरु महाराजों की समाधि है और ये मंदिर और ये समाधि छह सौ साल की पुरानी है। ये त्रिवेणी संगम के ऊपर और ये होलकर राजा ने बनवाया था सब यह मंदिर और ये समाधि स्थान। नर्मदे हर. ये मैया का त्रिवेणी संगम अभी मैं बोल गया हूँ. नर्मदे हर. हर. आज हरिदिनी एकादशी, त्यामुळे सर्वांना दर्शनासाठी नर्मदे हर, नर्मदे हर. खूप पावन असं स्थान आहे. नर्मदे हर, नर्मदे. जुना आखाड्यांचे सर्व साधू महात्मे आहेत, त्यांच्या ह्या सर्व समाधी आहेत. या ठिकाणी जुना आखाडा आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. इकडे इकडे फिरवायचं ना, अरे माझ्याकडे फिरव. नर्मदे हर. नमो नर्मदा मय देवा पार्वती वल्लभ सदाशिवा. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे. हे दत्तात्रय भगवान मंदिर. नर्मदे हर. खूप जुनं पुराणं होळकर राजांनी बनवलेलं आहे. नर्मदे हर. ह्याचं बांधकाम या ठिकाणी जुनं पुराणं आपलं जाणवत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे गादी भगवंताची विश्रांती स्थान, या पादुका दत्तात्रय भगवंताच्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम गुरुदेव दत्त भगवान की जय. ओम ओम गुरुदेव गुरुदेव गुरुदेव. हे त्रिवेणी संगमावरती अति पावन स्थान, साधारणतः साडेसहाशे वर्षापूर्वीचं होळकर राजाने बनवलेलं हे दत्त मंदिर आणि हे स्वयंभू दत्तात्रय भगवंताचा अवतार. नर्मदे हर, नर्मदे हर. आज हरिदिनी एकादशी आहे. सर्वांना आज अलभ्य लाभ या ठिकाणी गुरुदेव दत्तांचा दर्शनाचा झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे. सानप महाराज ग्रुप आता या ठिकाणी दर्शनासाठी आज आलेला आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर. दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हा श्री नर्मदे हर नर्मदे. आज त्रिवेणी संगमावरती गोमती, गंजाल आणि नर्मदा मैया या असणाऱ्या त्रिवेणी संगमावरती या असणारं दत्तात्रेयाचं अतिशय पावन स्थान या ठिकाणी पूर्वी साडेसहाशे वर्षापूर्वी या असणारे आपले होळकर राजे त्यांनी हे सर्व स्थान या असणाऱ्या त्रिवेणी संगमावरती स्थापन केलेलं आहे आणि खूप पावन असं स्थान आहे. आणि या ठिकाणी असणाऱ्या मंदिराची स्थापना ही खूप छानशी बनवलेली आहे आणि पावन क्षेत्र आहे, त्रिवेणी संगम आहे आणि छान सर्वांना नर्मदेमध्ये या परिक्रमेत सर्वांना या दर्शनाचा लाभ होतो आहे. नर्मदे हर नर्मदे हर.
भोजन खिलाते हैं। आश्रम ये निरपक्ष आश्रम, कोई चंदा वगैरह रसीद गिड्डी का नहीं है, कोई व्यवस्था समिति नहीं है, बस नर्मदा जी के आसार से चल रहा है।
अच्छा
और परिक्रमावासियों का भोजन चाय की व्यवस्था है। ज़्यादा मूर्ति होने के बाद में अपन को बनाना पड़ता है
अच्छा, छोटी छिपानेर में.
छोटी जमाना। और हम जो है अभी एक दो मूर्ति का भोजन तो साथ में हो जाता
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदिया।
मैं आप क्या या कथा सुनने आए कि कथा करने?
कथा सुनने आए हैं।
अच्छा,
कथा चल रही है परचरी यहाँ पे।
वाह, बहुत बड़े.
और बाबा जी का छोटे से थे जब से ही मतलब संपर्क है, बाबा जी हैं अपने, तो बुलाया था तो यहाँ आए हैं जो
हाँ हाँ, अरे वाह,
अब ये ये लोग जो है गृहस्थ लोग हैं, मन आया उनका बनाया उनका नहीं बनाया उनको तकलीफ होती है, अपन को तकलीफ होती है।
हाँ हाँ, सही है वो तो है.
इसलिए अपना काम अपन करना चाहिए।
हाँ, सेवा भाव तो करना ही चाहिए।
हाँ, हमारा काम है उतना करने का, मैया जो हमको प्रेरणा दे रही है उतना काम हम कर रहे हैं, आपको बुला के सेवा कर रहे हैं।
चलो ठीक है, नर्मदे है.
अब थोड़ा बहुत अपन ने भी करना चाहिए।
ओ हम भी करते हैं ना बाबूजी, जहाँ जरूरत हुई तो हम भी आश्रम में थोड़े फार सेवा करते हैं, भोजन प्रसादी बनवाते हैं.
बस तो अभी फलाहार बना लो आप अपना जो है।
अब अब रात में वहाँ रुकोगे?
नहीं नहीं, हाँ चलते आगे चलते रहेंगे.
नहीं, चलो चल लाछ।
हे हर. या असणाऱ्या छिपानेरवरून आम्ही आलोय छोटी छिपानेर या मार्गाने. पुढं आल्यानंतर हा डांबरी रोड लागतो. नर्मदे हर.
नर्मदे
और यहाँ चौराहा तैयार होता है और इस चौराहा से जाने की कहाँ जाओ ये दिक्कत आती है. तो अभी लछोरा ये सामने वाला जो कच्चा रोड है वहाँ से आगे जाने का है. अभी लछोरा हम सानप महाराज ग्रुप चल रहे ये कच्चे रोड से. नर्मदे हर. यहाँ से डेढ़ किलोमीटर बचता है. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आज एकादशी आहे हरिदिनी आणि हा लचोरा घाट, या लचोरा गावामध्ये या घाटावरती सानप महाराज आता मैयाच्या स्नानासाठी आलेले आहेत. आता या ठिकाणी मैयाचा आज हरिदिनी एकादशी निमित्त आज स्नान करणार आहे. नर्मदे हर, हे मा नर्मदे हर, मा नर्मदे हर. की लोभनीय दृश्य या मैयाचं अतिशय आनंद देत आहे. वा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम सूर्यनारायणाय नमो नमः. गंगे यमुने च गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी सरस्वती नमो नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम मातृपितृभ्यो नमो नमः. पुण्यलोकाय नमः, सत्यलोकाय नमो नमः. ओम कृष्णार्पणमस्तु. ओम नर्मदाय नमो नमो नमः. ओम हरि ओम. तुलसी रामायण
हाँ, तुलसी रामायण।
ये बहुत पुराना ग्रंथ है, अभी हम मिल गए तो अभी सानप महाराज थोड़ा सा पढ़ रहे.
बहुत पुराना तुलसी।
आज हरिदिनी एकादशी है तो नर्मदे है ना.
हाँ हाँ, ये ब्याह है, भगवान को ब्याह चल रहा है.
हाँ, अच्छा, श्री सीताराम जी का विवाह वर्णन चल रहा है.
हाँ हाँ,
अच्छा, नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
आता तुलसी रामायण सानप महाराज या ठिकाणी थोडंसं आज हरिदिनी एकादशी असल्या कारणाने या ठिकाणी थोडं वाचताय. जुना ग्रंथ या ठिकाणी बाबा वाचत होते, त्या ठिकाणी मी थोडासा आज आनंद घेत आहे. श्री सीताराम जी का विवाह वर्णन यहाँ अभी बता दिया है. मिले जनकु दशरथु अति प्रीति, करी वैदिक लौकिक सबरीती, मिलत महादुहु राज बिराजे, उपमा खोजी खोजी कवी लाजे. याचा अर्थ ऐसा है, राजा जनक और दशरथ जी बड़ी प्रीति से वैदिक और लौकिक सब रीतियों करके मिले. मिलते समय दोनों महाराजाओं की शोभा हुई, उसकी उपमा खोज खोज कर कवि लाजित होए.
हाँ, दोनों फोटो ले लेना। हाँ, दादाजी की और पापा। हाँ
लही न कतहु हारे हियम मानी, इन समय उपमा उरानी, सामद देखी देव अनुरागे, सुमन बरसी जसु गावन लागे.
हाँ, अब आगे सही समझ।
जब कहीं उपमा न पाई तब हृदय में हार मान ली और मन में यह मान लिया कि इनके समान यह ही है. दोनों समधियों को देखकर देवता लोग प्रसन्न हुए और पुष्प वर्षा कर यश गाने लगे. यानी प्रभु रामचंद्र और सीता माई का देखकर इसके बढ़कर कोई नहीं है, सब देवताओं ने जान लिया और पुष्प वर्षा उन पे कर रहे. जगु बिरंची उपजावा, जब ते देखे सुने ब्याह बहुत तब ते, सकल भांति समसाजू समाजू, सम समधि देखे हम आजू. देवताओं की सुंदर और सत्यवाणी सुनकर दोनों और अलौकिक प्रीति छा गई. सुंदर पावंडे और अर्घ्य देते हुए राजा जनक जी आदर सहित महाराज दशरथ जी को मंडप में ले आए. ये सब देवताओं की वाणी सुनकर अपने जो दशरथ राजा है, उनको ये जनक राजा बहुत आदर आतिथ्य से यहाँ मंडप से लाए गए.
वाह वाह
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. प्रभु रामचंद्र भगवान की, सीता माई की जय.
भगवान की जय, की जय.
हर हर महादेव शंभो.
नर्मदे हर हर हर.
नर्मदे हर. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. समाधी संजीव
समाधी संजीवन हरिपाठ,
हरी समाधी संजीवन हरी प समाधी स
हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरे हरी.
पुण्याची गणना करी, पुण्याची गणना कोण,
पुण्याची कोण कोण करी,
पुण्याची गणना कोण करी, मुखे हरी मुखे म्हणा, हरी मुखे हरी मुखे म्हणा.
करी हरिमुखे मना, हरिमुखे मना.
विठ्ठल श्री ज्ञानदेव हा.
आज भमोरीला जात असताना है ना, आपल्याला या असणाऱ्या सानप ग्रुपला आता ही असणारा नर्मदा मैयाचा संगम हा त्या ठिकाणी आपल्याला नावेने स्वतःच पार करावा लागत आहे. नाव ही आता आम्ही चालवणार आणि तिकडे जाणार. भमोरीला आज पोहोचणार आश्रमामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर.
चला चला काका.
चला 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 नर्मदे हर. हरिहर आश्रम भमोरी, जिला हरदा. परिक्रमा की भोजन एवं ठहरने की व्यवस्था है. बहुत बढ़िया आश्रम है. अभी सानप महाराज ग्रुप यहाँ रात को विश्रांति के लिए इस आश्रम में पहुँच गए हैं. अभी रात को यहाँ ठहर जाएंगे और दिन होते ही सुबह मैया की परिक्रमा के लिए आगे चल पड़ेंगे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बहुत बढ़िया आश्रम है. नर्मदे हर. श्री वल्लभ सदा शिवा. भमोरी यहाँ से हंडिया अभी पाँच किलोमीटर चार किलोमीटर बचा है, ज़्यादा कोई नहीं. नर्मदे हर. यह तो ऐसा छान सा आश्रम है, रात को ठहरने की सब व्यवस्था है. नर्मदे हर, नर्मदे हर. शुभ रात्रि. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम. भमोरी हंडियापासून पाठीमागे एक चार किलोमीटरवरती या आश्रमामध्ये, हरिहर आश्रमामध्ये संध्याकाळी फलाहारी घेताना सानप महाराज. श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम जय राम. भमोरी हंडियाच्या पाठीमागे एक चार साडेचार किलोमीटर. नर्मदे हर. हरिहर आश्रम.